महिला व मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, श्रमजीवी संघटना मोखाडा यांची तीव्र मागणी. पुरोगामी महाराष्ट्रात महिलांवर व अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची प्रकरणं वाढत आहेत. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही. लहान लहान चिमुकल्या मुलींवर तर कधी दिव्यांग मुलींवर अत्याचाराचे प्रमाण आपल्या महाराष्ट्रात वाढत चालले आहे. अशा नराधम विकृत प्रकृतीला कायद्याचा धाक राहिलेला नाही. बदलापूर येथे चार व सहा वर्षाच्या चिमुकल्यांवर त्याच शाळेतील सफाई कर्मचारी याने लैंगिक अत्याचार करून मानवतेला काळीमा फासण्याचे कृत्य केले आहे. तर त्याच दरम्यान कळवा ठाणे येथे एक दिव्यांग मुलगी रस्ता क्रॉस करत असताना एका इसमाने तिचा विनयभंग केला. तर पुणे येथे नामांकित शाळेमध्ये शिक्षकाने मुलीचा विनयभंग केला. तसेच नाला सोपारा, अंबरनाथ येथेही अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. रोज अशा असंख्य घटना अल्पवयीन मुलींवर व महिलांवर या पुरोगामी महाराष्ट्रात होत आहेत. तर कलकत्ता येथील आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये देणी महिला डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. कुठल्याही क्षेत्रात महिला व मुलगी सुरक्षित नसून महिला व मुलींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व घटनांचा श्रमजीवी संघटना जाहीर निषेध करत आहे. पूर्ण भारत देशात महिलांवर व अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. याचा श्रमजीवी संघटना जाहीर निषेध करत आहे. लैंगिक अत्याचार व बलात्कार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याचा कायदा लवकरात लवकर शासनाने करावा. तसेच महिला व अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांच्या विरोधी फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी शासनाने ठोस उपाययोजना करावी, अशा मागण्या श्रमजीवी संघटना मोखाडा यांनी मोखाडा येथे आंदोलन करून मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना पोलीस ठाणे मोखाडाद्वारे पत्र देण्यात आले आहे. यावेळी महिला ठिणगी संगीताताई कुवरा, ईश्वर बांबरे, श्रमजीवी संघटना तालुका सचिव रामा होला, तालुका उपाध्यक्ष रामदास वाघ, लक्ष्मण तोडगे, पांडू गोडे, संदीप पगारे, अंकुश वाघ, नंदू गावित कार्यकर्ते व सभासद उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर तेजस रोकडे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.